नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये श ऐश्वर्या ही बाहेर असते आणि ती फोन करत अ, टेन्शनमध्येच असते. तेवढ्यात जानकी तिला ही सर्व बघते आणि लगेच घाईने ऐश्वर्याकडे येते. तेव्हा ऐश्वर्या घाबरतच जानकीला विचारते की वहिनी, आई कशा आहेत, आता बरे आहेत का? तेव्हा जानकी म्हणते की हो, बरे आहेत असे सांगते. तर ऐश्वर्या म्हणते की बापरे, खरंच असे अचानक काय झाले कळलंच नाही मला, मी खरंच खूप घाबरले होते. म्हणजे जी मी आमटी केली त्यानेच हे सर्व झाले की काय? जानकी म्हणते की अगं पण तू काहीच केले नाही, आमटी तर बरोबर केली होतीस ना? ऐश्वर्या म्हणते की हो, बरोबरच केली होती. जानकी म्हणते की मला एक गोष्ट सांग की जायफळाची फोडणी देताना ते आमटीमध्ये तू अगोदर घातले होते की नंतर? तेव्हा ऐश्वर्या म्हणते की हो, जायफळ तर मी आधीच घातले होते. जानकी म्हणते की नक्की? तर ऐश्वर्या म्हणते की हो नक्की, अगोदरच घातले होते. तेव्हा जानकी म्हणते की काय ग ऐश्वर्या, अजून किती खोटं तुला बोलायचे, आमटीमध्ये जायफळ घालत नाही. तुझी आमटी आईंच्या जीवावर बेतली ऐश्वर्या, कारण तू आमटी बाहेरून मागवली होती. तेव्हा ऐश्वर्या घाबरतच म्हणते की नाही अहो, मी स्वतः. तर जानकी लगेच ते बिल अ, ऐश्वर्याला दाखवते. तेव्हा ऐश्वर्याला तर धक्काच बसतो आणि ती पूर्णपणे घाबरते. जानकी म्हणते की हे बघ, याच्यावर तारीख सुद्धा आहे आणि ऑर्डर काय केले ते सुद्धा त्याचे नाव आहे. तेव्हा ऐश्वर्या घाबरतच म्हणते की वहिनी मी नाही. तर जानकी म्हणते की हो ना, तू नाहीच, तुझ्या डॅडाने ती ऑर्डर केले होते. ऐश्वर्याला काय उत्तर द्यावे ते समजत नाही. जानकी म्हणते की हे बघ ऐश्वर्या, आगाऊपणा कळू करू नको, मला सर्व काही कळले. आणि रागाने म्हणते की काय ग, तुला आमटी बनवता येत नव्हते मग विचारायचे, मान्य करायचे. मी तुला मदतीसाठी सुद्धा आले होते, मंगलताई सुद्धा आल्या होत्या, तू तर त्यांना बाहेर पाठवले. आणि आजी चोरून ह्या दोघींचे बोलणे ऐकत असते. जानकी म्हणते की काय ग, एखादी गोष्ट आपल्याला जमत नाही तर ती मान्य करण्यामध्ये कुठला कमीपणा असतो? आणि तुझा तो खोटा मोठेपणा तुला मिरवायचा होता ना, आणि तो आईंच्या जीवावर बेतला हे तुला कळते का? म्हणून जानकी खूप भडकलेली असते. किती त्रास झाला त्यांना तू बघितला का? आपल्या घरची रीत आहे म्हणून सुनेने काहीतरी बनवावे म्हणून तुला आमटी भात करण्यासाठी सांगितला होता. तुला जमत नव्हते तर ते तू सांगायचे, तुला कोणीही काही म्हटले नसते, उलट तुला सांभाळून घेतले असते सर्वांनी. ऐश्वर्या घाबरतच म्हणते की वहिनी पण तुम्ही कुणाला सांगणार तर नाही ना? तेव्हा जानकी रागानेच म्हणते की नाही सांगणार आणि डोंट वरी सुद्धा मी कुणाला नाही सांगणार, तू काळजी करू नकोस. काय आहे ऐश्वर्या, तू आता रणदिवे कुटुंबाचा भाग आहे, मला धाकट्या बहिणीसारखी आहे म्हणून तुला सांभाळणे आमचे कर्तव्य आहे, पण तुझ्याकडून सुद्धा तेवढा सच्चेपणा आणि आपुलकी जर आली पाहिजे ना. ऐश्वर्या नॅचरली झालेली चूक, इंटेन्शनली काढलेली खोडी यातील फरक मात्र मला कळतो. चूक तर सांभाळून घेता येते, परंतु खोडीचे काय करायचे? आज जे काही केलेस ना तू, नशीब आईंच्या जीवावर ते बेतले नाही. तेव्हा आजी मात्र हे ऐकण्याचा प्रयत्न करत असते आणि म्हणते की खरंच या काय बोलतात ते मात्र कळत नाही, पण ऐश्वर्याला हाताला धरून जानकीची खोड मात्र मला कायमची मोडता येईल. जानकी म्हणत असते की ऐश्वर्या, तुझा खोटारडेपणा मी समोर आणू शकते, परंतु चांगुलपणा हा रणदिवेंचा चॉईस आहे आणि तो चॉईस तुझा सुद्धा असायला हवा.
इथून पुढे जर तू खोटारडेपणा केलास तर याद राख, गाठ माझ्याशी आहे ते. ऐश्वर्याची तर बोलतीच बंद होते. तर जानकी मोठ्या तोऱ्यात तिथून निघून जाते. ऐश्वर्याला खूप जानकीचा राग येतो. त्यानंतर इकडे रूममध्ये ऋषिकेश ह्या सुमित्राचे पाय चेपत असतो. सुमित्रा म्हणते की अरे ऋषिकेश पुरे कर आता, बरे वाटतं मला. नाना सुद्धा तेथेच असतात. तर ऋषिकेश म्हणतो की नाही, जोपर्यंत तू चांगली अगोदरसारखी बरी होत नाही तोपर्यंत मी इथून हलणार नाही. नाना म्हणतात की अगं सुमित्रा, तो काही ऐकणार नाही, तुला जा साधी शिंक जरी आली तर तो जगातले डॉक्टर तुझ्यासाठी उभे करतो. इतका मोठा तो खमता गडी आहे, परंतु तुला जेव्हा काही होते तर त्याचा गळफाट होतो. ऋषिकेशची ती काळजी बघून सुमित्रा म्हणते की हो, त्याचा जीव तर माझ्यावर आहेच, माझा लाडका लेक सुद्धा आहे तो. तेवढ्यात जानकी सुमित्रासाठी पाणी आणि तांदळाची पेज घेऊन येते. तेव्हा जानकी म्हणते की मी मग माझे लाड कोण करणार? तर सुमित्रा म्हणते की तू तर माझ्या लाडाची आहेस ग. आणि सुमित्राला दम देऊन म्हणते की तुम्हाला ही खावीच लागेल. सुमित्रा म्हणते की बघतात ना, ओवीला कसा दम देते तसा मला दम देते. तेव्हा सर्वांना अगदी गोड हसू येते. म्हणतो की आई तू आमच्यासाठी ओवीच आहे, त्यामुळे तुला तर ऐकावेच लागेल. आई तुला आठवते का लहानपणी जेव्हा मी लहान होतो तेव्हा तू मला असे भरवायची, मग आज माझ्या हाताने मी तुला भरवणार. तेव्हा ऋषिकेश आपल्या हाताने सुमित्राला मस्त प्रेमाने भरवतो. त्यावर जानकीसुद्धा सुमित्राला भरवते. नाना हे सर्व बघून खूप सुखावत असतात. तेव्हा जानकी ही प्रेमाने सुमित्राच्या मिठीत सुद्धा येते, कारण सुमित्राला जानकी आणि ऋषिकेशचे खूप कौतुक वाटत असते. त्यानंतर इकडे रूममध्ये मात्र ऐश्वर्या पहिल्याच दिवशी ह्या जानकीला मला पकडले, ही जानकी दिसते तशी साधी नाही, तिला धडा तर मला शिकवावाच लागेल. ते बिल माझ्याकडून तिकडे कसे राहिले असेल, कशी मी चुकू शकते. तेवढ्यात आजी दरवाजा वाजवते आणि ऐश्वर्याला विचारते की आतमध्ये येऊ का? तर ऐश्वर्या हसून म्हणते की आजी तुम्ही या ना, या आतमध्ये या. तेव्हा आजी दरवाजा लावून घेते आणि ऐश्वर्याचा हात धरून तिला बेडवर बसवत म्हणते की काय ग, ती जानकी तुला काय विचारत होतीस? तुला शहाणपणा शिकून गेली ना, थोडं थोडं तर कानावर पडलेच माझ्या, म्हणून तू वैतागली ना. अगं तू मला सांगायचे होते, मी तुला मदत केली असती, पण सुमित्राच्या असे अंगाशी नसते आले ग. तेव्हा ऐश्वर्या उठते आणि खरंच सॉरी आजी, मला माहिती नव्हते की त्यांना असे इतका त्रास होईल, मला खरंच कळत नाही. तर आजी ऐश्वर्याचा हात धरते, अजून तुला बऱ्याच गोष्टी करायच्या. तर ऐश्वर्या विचारते की म्हणजे नेमकं तुम्हाला काय म्हणायचे, मला नाही समजले. आजी म्हणते की अगं कळेल तुला, वेळ आल्यानंतर मी सर्व काही सांगेल. मग मला सांग की जानकीने तुला सांगायला नको होते का सुमित्राला शेंगदाण्या तेलाची ॲलर्जी आहे ते? पण नाही, तिला तुझी फजिती बघायची होती, नाहीतर तू या घराची लाडकी झाली असती, पण मला मात्र तू पहिल्या नंबरवर असायला हवी. तेव्हा ऐश्वर्या म्हणते की ओके, पण का? आजी म्हणते की अगं सारंग माझा नातू आहे आणि तू त्याची बायको. ऐश्वर्या म्हणते की हो आजी, पण ही सर्व नातवंड तर तुमचीच आहे, मग असे का? तेव्हा आजीला मात्र सुमित्राने तिला जी काही शपथ घातलेली असते त्याचे क्षण आठवतात. आणि आजी तू जर हे सर्व सांगितले तर तुला तुझ्या सुमित्राचे मेलेले तोंड पाहावे लागेल, म्हणून आजी ऐश्वर्याला त्याबद्दल काही सांगत नाही आणि ऐश्वर्याला म्हणते, सारंग माझा लाडका नातू आहे आणि तू त्याची बायको असल्यामुळे तू माझी ला- जास्त लाडकी असणारच ना. पण सारंग हा ऋषिकेश आणि जानकीसारखा शिष्ट नाही, साधा आणि सरळ भोळा आहे. म्हणूनच तुम्हाला दोघांना मला एक नंबरवर आणायचे आणि त्यासाठी मी तुला मदत करेल. आणि आजी रूमच्या बाहेर निघून जाते. तर ऐश्वर्या विचार करते की म्हातारी मस्त आहे, चुटचुटीत. त्यांच्या बोलण्यावरून मला असे वाटत होते की यांना घरातील काहीतरी सिक्रेट नक्की माहिती आहे, मग या चुटचुटीत म्हातारीचा वापर नक्की करू येऊ शकतो. मग ऐश्वर्याच्या काहीतरी लक्षात येते. त्यानंतर इकडे शर्वरी खुश होऊन विक्रांतसाठी कॉफी आणून देते, अगदी तुला आवडती तशी. विक्रांत तिला thank you बोलतो. तर शर्वरी म्हणते की कॉफीसाठी? विक्रांत म्हणतो की अगं कॉफीसाठी thank you नाही, मला आवडणारी कॉफी न सांगता आणून दिली, तुझा सर्व राग सोडून तू येथे आली यासाठी thank you. तेव्हा शर्वरी म्हणते की अरे विक्रांत, मी आले ना स्वतःहून, मग त्यावर आता चर्चा जास्त नकोच. तेव्हा विक्रांत म्हणतो की शरू, आपण असे करू की कॉफी शेअर करूया. तर शर्वरी म्हणते की मी कॉफी कपामध्ये पिणार. विक्रांत म्हणतो की ओके बाबा, आणि तिला कपामध्ये कॉफी देतो. तेव्हा शर्वरी म्हणते की अरे विक्रांत, मी जास्त तुझ्या बाबतीत पॉझिटिव्ह आहे, त्यामुळे आपल्यात भांडण होते. तेव्हा विक्रांत म्हणतो की साखर थोडीशी कमी आहे. तर शर्वरी म्हणते की मी साखर घेऊन येते. तर विक्रांत लगेच शर्वरीचा हात धरतो आणि दोघे एकमेकांच्या अगदी जवळ येतात. शर्वरी सुद्धा खूप खुश असते आणि ते शेवंता नावाची जी मोलकरीण असते तर ती समोर येते आणि त्या दोघांना पाहून ती लाजते आणि खाली मान घालते. तर लगेच शर्वरी आणि विक्रांत बाजूला होतात. तर शर्वरी विचारते की ही कोण आहे? तर विक्रांत म्हणतो तू जेव्हा घरी नव्हती तेव्हा मी स्वयंपाक करण्यासाठी यांना ठेवले होते, ह्या शेवंता. तेव्हा शेवंता विचारते की वहिनी तुम्ही केव्हा आलात? विक्रांत म्हणतो की शर्वरी तू जेव्हा नव्हती तेव्हा ह्या स्वयंपाक करत होत्या. शेवंता म्हणते की हो, मी स्वयंपाक दररोज करून जात होते, साहेबांनी चावी सुद्धा दिली आणि वहिनी बरं झाला तुम्ही आलात, चावीचे तर टेन्शन गेले. आज मी तुमच्या दोघांसाठी स्वयंपाक करते, वहिनी तुम्हाला नक्की आवडेल, माझ्या हाताची चव दादांना खूप आवडतो, नक्की तुम्हाला सुद्धा आवडेल आणि चला आता मी स्वयंपाकाला लागते असे बोलून शेवंता आतमध्ये जाते. तर विक्रांत म्हणतो की शर्वरी मी सुद्धा आलोच म्हणून तो आतमध्ये जातोच. तर लगेच शर्वरी मनात आणखीन विचार करते की म्हणजे विक्रांतनी मला काही न बोलता आणि कामासाठी बाई ठेवली आणि ते पण तरुण, घराची चावी सुद्धा दिली, म्हणून शर्वरीच्या डोक्यामध्ये भडका उडतो. त्यानंतर इकडे ऐश्वर्याला जानकीचे ते सर्व बोलणे आठवत असते. त्या बोलण्याचा विचार करून टेन्शनमध्ये येते आणि विचार करते की जानकीला काय वाटत असेल की ती जिंकली, परंतु ही ऐश्वर्या विखे पाटील हरू शकत नाही, मी सर्व नीट बघूनच घेईल. आणि डॅडा म्हटला तसा की डोक्यावर बर्फ आणि तोंडात साखर करेक्ट असा कार्यक्रम करेल आणि डोक्याला हात लावून बसते. तर तेवढ्यात सारंग आतमध्ये येतो. सारंग ऐश्वर्याकडे बघत बेडवर बसतो आणि ऐश्वर्या असे म्हणतो. तर ऐश्वर्या म्हणते की हो बोला ना. सारंग विचारतो की ऐश्वर्या तुम्ही ओके तर आहात ना? ऐश्वर्या म्हणते की काय झाले असे का विचारले? तर सारंग म्हणतो की तुम्ही टेन्शनमध्ये दिसता, टेन्शन काही घेतले की काय? नेमकं आज तुम्ही स्वयंपाक केला आणि आई आजारी पडली, मग ते डॉक्टर आणि ते. तर ऐश्वर्या म्हणते की म्हणजे मी स्वयंपाक केला म्हणून मी काही चूक केली म्हणून आईंना त्रास झाला असे तुम्हाला वाटते का? सारंग म्हणतो की नाही, आणि उलट तुम्ही तसे वाटून सुद्धा घेऊ नका, हेच मला तुम्हाला सांगायचे होते. तुमची काही चूक नाही, तुमच्या जेवणाचा काही प्रॉब्लेम नसणार, काहीतरी वेगळीच गडबड झालेली दिसते. पण नेमकं काय गडबड झाली जानकी वहिनी ते नक्की शोधून काढतील. तर इकडे जानकी ऋषिकेशला सांगते की ऐश्वर्याने बाहेरून आमटी मागवली होती, मला बिलसुद्धा सापडले. तर ऋषिकेश म्हणतो की काय, तिने बाहेरून आमटी मागवली होती? तर जानकी म्हणते की हो, मी त्या नंबरवर कॉलसुद्धा केला तेव्हा मला समजले नाही तर हे समजले नसते. ऋषिकेश म्हणतो की पण का, तिने असे का केले? तेव्हा जानकी म्हणते की कदाचित तिला असे वाटले असेल की तिला आमटी भात बनवता येत नाही म्हणून, आणि तिला हे सर्वांसमोर मान्य करायचे नसेल, लाज वाटत असेल म्हणूनच तिने असे केले ना. ऋषिकेश म्हणतो की पण हे चुकीचे आहे जानकी, आणि मला एक गोष्ट सांग की आपल्या घरातील वातावरण असे आहे की समोरच्याला काही दडपण यावे, आणि मला खात्री सुद्धा आहे की जानकी तू तिला चार वेळेस विचारले असेल की तुला काही मदत लागली तर मला विचार, आणि ते सुद्धा तू प्रेमाने विचारले असेल, पण तरी सुद्धा आणि खरंच त्या मुलीची कमाल आहेस. आईला जर आज काही झाले असते तर? आणि सारंगला हे सर्व माहिती आहे का? तेव्हा जानकी म्हणते की नाही, ते फक्त तुम्हाला आणि मलाच माहिती आणि ते आपल्यातच असायला हवे. तर इकडे सारंग हा ऐश्वर्याला म्हणत असतो की आईला इतका त्रास झाला म्हणजे जानकी वहिनी अगदी मुळाशी जाईल आणि ते सर्व शोधेल. ऐश्वर्या विचारते की खरंच का, जानकी वहिनी नक्की शोधून काढतील? सारंग म्हणतो की हो, ती नाही शांत बसणार, हे तुम्ही बघतच राहा. ऐश्वर्या म्हणते की ठीक आहे, तुम्ही बसा, मी जरा पाणी घेऊन येते, तहान लागली, सकाळपासून एकतर खूप दमले, इतक्या लोकांचा स्वयंपाक केला, माझ्या घरी मला सवय नव्हती त्यामुळे खूप दमले. तर सारंग म्हणतो की थांबा, तुम्ही इतक्या दमलात मग तुम्ही कशाला जातो, मी घेऊन येतो तुमच्यासाठी पाणी. ऐश्वर्या म्हणते की नाही नको, तुम्हाला कशाला त्रास, मी जाते आणि पटकन घेऊन येते. तेव्हा सारंग म्हणतो की काय आहे की त्रास कसला, बायकोसाठी करतो, त्रास नाही तर छान वाटते. म्हणून सारंग लगेच पाणी आणण्यासाठी बाहेर जातो. तर ऐश्वर्या रागाने दरवाजा लावून घेते आणि काय म्हणे छान वाटते. जानकीचा चमचा, मग आता रात्रभर तू बाहेरच थांब म्हणजे तुला अजून छान वाटेल. खरंच काय कटकट आहे, शांतपणे बसून सुद्धा घरामध्ये देत नाही, म्हणून बेडवर झोपून ती आपला मोबाईल बघत असते. तेव्हा सारंग पाणी घेऊन येतो तर दरवाजा लावेला असतो म्हणून तो दरवाजा वाजवतो आणि ऐश्वर्याला आवाज देऊन म्हणतो की अगं ऐश्वर्या मी आहे, पाणी घेऊन आलो. तर ऐश्वर्याला खूप टेन्शन येते. ऐश्वर्या मात्र लक्ष देत नाही. तसतसा सारंग दरवाजा वाजू लागतो, तिला खूप बोर होत असते. तेव्हा सारंग म्हणतो की ऐश्वर्या मी पाणी घेऊन आलो, दार उघडा. तेव्हा सारंग विचार करतो की नक्की ह्या दिवसभर काम करून दमल्या होत्या, झोपल्या असतील, जाऊन दे मीच बाहेर झोपतो असे बोलून सारंग परत हॉलमध्ये झोपण्यासाठी येतो. तर ऐश्वर्या अगदी खुश होते आणि रूममध्ये झोपते. तर इकडे रूममध्ये जानकी ही ऋषिकेशला सांगत असते की कितीही काही झाले तरी ऐश्वर्या ही रणदिवेंची सून आहे, या कुटुंबाचा एक भाग, त्यामुळे तिला सांभाळून घेणे ही आपली जबाबदारी आहे आणि हे जर घरातील कुणाला कळले तर घरातील वातावरण बिघडेल. सारंग भाऊजी आणि नाना चिडतील, आईंना सुद्धा वाईट वाटेल. कुणाला असे टेन्शन देण्यापेक्षा हे आपल्यातच राहिलेले बरे राहील. मी समजावले तिला. तर ऋषिकेश म्हणतो की अगं जानकी तू तिला समजावून सांगशील पण तुझ्यातील तारतम्यपणा समजूतदारपणा तू कसा शिकवशील तिला? तो तर अंगीच असायला हवा. आजपर्यंत तू ऐश्वर्याबद्दल जे जे काही सांगत आली ते मला पटत नसेल, पण ऐश्वर्याच्या आज जे काही वागलेली आहे त्या वागण्याने मला सुद्धा काळजी आता वाटायलाच लागली. म्हणून ऋषिकेश आणि जानकीला सुद्धा टेन्शन येते. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये ऋषिकेश जानकीसाठी एक साडी घेऊन येतो. तर जानकी विचारते की काय ही साडी माझ्यासाठी आणलीस? तर ऋषिकेश म्हणतो की हो, आज संध्याकाळी न्यूज चॅनलवाले येणार आहे, त्यामुळे तू ही साडी घालायला हवी. तर ऐश्वर्या ही चोरून दरवाजात सर्व काही ऐकते आणि जानकीने ती साडी बेडवर ठेवलेली असते. तर ऐश्वर्या येते आणि ती जानकीसमोर बेडवर बसते आणि जानकीला म्हणत असते की ओवीला तर ड्रॉइंगची खूप आवड दिसते. तेव्हा जानकी म्हणत असते की हो आहे तिला आवड. तर ऐश्वर्या मुद्दाम त्या साडीवर तो कलर सांडण्यासाठी म्हणते आणि बोलायला लागते. तर जानकीचे लक्ष जाते की साडीवर ऐश्वर्याकडून कलर सांडलेला आहे, म्हणून जानकी जोरात म्हणते की ऐश्वर्या. तर ऐश्वर्या मुद्दाम म्हणते की सॉरी, आणि ऐश्वर्या ती साडी पूर्णपणे कलरने भरून टाकते. तर जानकी त्या साडीकडे बघत असते आणि मनात म्हणत असते की ऋषिकेशने दिलेली साडी तू घालणार होती, मग आता बघूयात नवऱ्याचे प्रेम कसे जपते ते. तर ऐश्वर्या त्या साडीकडे बघतच असते. तेव्हा आता जानकी ऐश्वर्याच्या नाकावर टिचून ती साडी परत कशी घालणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.